ओबीसी आरक्षणामुळे लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी आजही झालेली नाहीये. सर्वोच्च न्यायालयात 25 फेब्रुवारीला पुढील सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे पालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडल्यात. गेल्या 5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह अनेक महापालिका आणि जिल्हा परिषद त्याचबरोबर पंचायत समित्यांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्यामुळे जवळपास 3 ते 4 वर्षांपासून तिथे प्रशासक राज आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या तारीख पे तारीख सुनावणी लांबणीवर ढकलत असल्याने निवडणुकाही लांबणीवर पडतायत.
ओबीसी आरक्षणामुळे लांबणीवरती असलेल्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका आजही त्यांची सुनावणी सुप्रीम कोर्टात झालेली नाही. सुप्रीम कोर्टाने 25 फेब्रुवारीची तारीख जाहीर केलेली आहे. तर त्या 25 तारखेला काय नेमकं होतं ते पाहण्यासारखं राहील. मात्र स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका गेल्या 2.5 वर्षापासून लांबणीवरती आहेत. मुंबई, पुणे, नाशिक अशा मोठ्या महानगरपालिकांमध्ये लोकप्रतिनिधी नाही, त्यामुळे लोकांची जे कामं आहेत ते रखडलेली आहेत व एकंदरीत आपल्याला दिवाळीनंतर हे स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका होण्याची शक्यता एक दिसत आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाड सह मी संतोष देवकर, news 24x7 Mumbai.